परवा आपल्याकडे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी येऊन गेले आणि आपल्या नाशिकमध्ये दिवाळी साजरी झाली असं वातावरण नाशिकच्या घराघरामध्ये, नाशिकच्या प्रत्येक रस्त्यावरती होती. आजच्या महायुतीच्या बैठकीचं महत्त्वाचं कारण की आता आपण एवढे सर्व पक्ष एकत्रित आलेलो आहोत, पार केंद्र सरकारपासून ते राज्यामध्ये आपली ही महायुती आहे आणि ही महायुती पार गावागावापर्यंत सगळ्यांनी एकत्रितरितून नांदून चांगल्या पद्धतीने काम करावं, एकत्रितरित्या हम सब एक है हे दाखवून द्यावं. त्याच्यासाठी आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये चौदा जानेवारीला महायुतीच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. बोलो हम सब एक है. सगळ्यांचे हात वरती होतील आणि आपण घोषणा द्या, हम सब, हम सब. माझे काय भाऊ ह्यांना इथं उभं राहायला लागलंय. महायुतीचा मेळावा आहे, त्यामुळे संख्या कार्यकर्त्यांची खूप मोठी आहे. अजय भाऊ, पुढच्या वेळेस नियोजन करत असताना याच्यापेक्षा दुप्पट खुर्च्यांचं नियोजन कराल म्हणजे कोणालाच उभं राहायला लागणार नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हा देश पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींकडे बघतोय. ह्या राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या काळामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये विकासाचा झंझावात सुरू झालेला आहे. दहा वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी ह्या देशाचं चित्र बदलून टाकलेलं आहे. आता लोकसभेच्या निवडणुका अवघ्या दोन महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. आता आपले खासदार साहेब आहेत हेमंतप्पा गोडसे, भारतीताई पवार इथून आता गेल्या आपल्याला संबोधित करून आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांचे रुसवे फुगवे नाराजी इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही कधी कोणी जाहीरमध्ये प्रकट करणार नाही. पुढच्या कालावधीमध्ये पक्ष जो काही उमेदवार देतील, वरिष्ठ श्रेष्ठी जो काही उमेदवार देतील तो आमचा उमेदवार राहणार आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण सगळेजण आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हेच आमचे उमेदवार आहेत हे बघून आम्हा सर्वांना एकत्रितरित्या काम करायचं आहे.
आमच्या नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये नारा दिलाय फॉर्टी फाईव्ह प्लसचा. इथं बसलेले सगळे वरिष्ठ नेते आणि इथं बसलेले सगळे आमचे पदाधिकारी, ह्या आमच्या सर्वांवरती, कोणा एकावर नाही, आमच्या सर्वांवरती जबाबदारी आहे की पंचेचाळीस प्लस खासदार महाराष्ट्रामधून आम्हाला निवडून पाठवायचे आहे. पंचेचाळीस प्लस. शिंदे साहेब देवेंद्रजी म्हणतात अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस, दादा म्हणतात. आणि म्हणून जर आम्हाला एवढे खासदार निवडून द्यायचे असतील तर आमच्यातले रुसवे फुगे असू शकतात. घरामध्ये सुद्धा मोठा भाऊ कधी लहान भावावर रुसतो, लहान भाऊ कधी मोठा भावावर रुसतो, जावा जावांमध्ये बेबनाव होतो, वडील कधी मुलाला रागवतात, पण कुटुंब एक संघ असतं. त्यामुळे आमचं कुटुंब एक संघ आहे. नरेंद्रभाई मोदींनी आपण बघितलं की बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामचंद्रांच्या अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ह्या बावीस जानेवारीला आपल्या सर्वांना, आपण जिथं असू, सर्व पक्षाचे कार्यकर्ते बांधव, सर्व युतीतले कार्यकर्ते, ह्यांना माझी विनंती राहील की चौदा ते बावीस जानेवारी आपल्या गावातलं, आपल्या भागातलं, आपल्या प्रभागातलं प्रत्येक मंदिर आपण धुवाल, स्वच्छता मोहीम घ्याल. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आले, त्यांनी राम मंदिरामध्ये स्वच्छता मोहीम घेतली. आपण सगळेजण स्वच्छता मोहीम घेऊया आणि बावीस तारखेला प्रत्येक मंदिरामध्ये सर्व पक्ष, इथं बसलेल्या सर्व पक्षांच्या वतीने श्रीरामा श्रीरामाचा जयघोष आपल्या सर्वांना प्रत्येक मंदिरामधून करायचा आहे. आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते जी प्राणप्रतिष्ठा अयोध्येच्या मंदिरामध्ये श्रीरामाची होणार आहे, तो कार्यक्रम आपल्याला सर्वांना नाशिकमधून दाखवायचा आहे. त्याची आपल्याला तयारी करायची. इथून पुढच्या कालावधीमध्ये कोणी नाराज होऊ नका. इथून पुढच्या कालावधीमध्ये कोणी एकमेकांना नाव ठेवू नका. कारण आपण बघितलं असेल की पाचशे वर्ष आम्ही ज्या मंदिराची वाट बघत होतो त्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला यायला इंडिया आघाडीने त्याला देखील विरोध दर्शवला. अहो, तुम्ही प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला देखील जर तुम्ही विरोध दर्शवताल तर ह्या हिंदुस्थानमधली जनता तुम्हाला माफ करणार नाही, तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना एकत्रित एक संघ होऊन सर्व पक्षाचे बूथ प्रमुख गाव पातळीपर्यंत एकत्रितरित्या काम करतील आणि सगळ्या वरिष्ठ नेत्यांचे फोटो असतील, हे सगळ्यांनी आपण आपल्या होर्डिंगवर टाकून हम सब एक है, हम सब एक संघ है, आमची युती सक्षम आहे हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आमची काही स्वार्थासाठीची सोनियांच्या बरोबरची युती नाही आहे, आमच्या विकासाच्यासाठीची आमची युती आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आपण सर्वांनी जोरदार पद्धतीने आपण खालती गाव पातळीवरती उतरून आपण काम करायचंय. मला माहिती आहे हा महायुतीचा मेळावा आपल्यामध्ये महायुती शेवटच्या घटकापर्यंत व्हावी ह्याच्यासाठी आपण एकत्रित आलोय. शेवटी एकच सांगेल की आपण सर्वांनी आपले मोबाईल काढावे. मी तुम्हाला एक विनंती करेल की आपण प्ले स्टोअर वरती जाऊन नरेंद्र मोदी यांचं ॲप जे आहे ते आपण सर्वांनी डाउनलोड करावं, कारण आपल्या महायुतीचे सर्वात श्रेष्ठ, ज्येष्ठ आणि विश्वगुरू असे नेते आहेत आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी. आणि मोदीजींचं ॲप जे आहे ते आपण सर्वांनी डाउनलोड करावं. मला सगळ्यांना विनंती आहे की या महायुतीच्या मेळाव्यापासून आपण सुरुवात करूया आणि चौदा ते बावीस आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं काळाराम मंदिरमधलं सफाई करतानाचा जो फोटो आहे तो आपण आपल्या व्हॉट्सअपच्या फेसबुकवरती आपण स्टेटस म्हणून ठेवूया. हा आपण सगळ्यांनी संकल्प करूया आणि पंचेचाळीस प्लस खासदार निवडून आणण्यासाठी, त्याच्यानंतर विधानसभेसाठी, त्यानंतर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेसाठी आपल्या सर्वांना सज्ज व्हायचं आहे. जय हिंद, जय भारत, भारत माता की.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.